मित्रांनो, Yuva Fitness Official बघत राहतोय ना, बघत राहा, वर्कआउट पण करत राहा.
आपण जॉईंट सेटमध्ये ड्रॉप सेट हे एक आपण कॉम्बिनेशन घेणार आहे. वेट ड्रॉप करून लगेच टाईट कर, श्वास सोड. डाएटचा प्लॅन आहे हा खास आपला राम करून दाखवणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याच्या पद्धतीनं. त्यातलं एक जर जास्त तुमच्या जर लोअर बॅकला ताण आला तर तुम्ही दोन्ही आपले हात आपले शीटच्या खाली ठेवले तर चालते. 10, रिलॅक्स. एक एक एक, last last last, come on come on. 9, one more. 10, 9, one more. फक्त आपला जो कोर आहे हा आपण आकाशाला सोडायचा नाही.
हो, आता लय कमी आहे.
कमॉन.
ताण जबरदस्त आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Thorat, certified fitness coach आणि आपलं स्वागत आहे Yuva Fitness Official वरती. आपला आज वर्कआउट आहे कार्डिओ आणि ॲब्स वर्कआउट. तर Abs Workout हा आपल्या प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. काही काही मुलांचं असं होतं की माझ्या बॉडीवरती जास्त फॅट पर्सेंट नाही तर मी ॲब्स का मारू, का मला वजन वाढवायचं आहे माझं ॲब्स का मारू. पण तुमच्या बॉडीतला कोणताच मसल वीक नाही पाहिजे आहे. जसं आपले बायसेप मसल आहे, ट्रायसेप मसल आहे, आपला कोर मसल आहे, त्यामुळे कोर मसल तुमचा स्ट्रॉंग पाहिजे आहे.
मित्रांनो, Yuva Fitness Official बघत राहतोय ना, बघत राहा, वर्कआउट पण करत राहा.
अशी बॉडी पाहिजे, बघत राहा. आपला वर्कआउट अशा प्रकारे आहे की आपण जॉईंट सेटमध्ये ड्रॉप सेट हे एक आपण कॉम्बिनेशन घेणार आहे आणि या कॉम्बिनेशनमुळे तुमच्या मसलला एक 3D आकार आणि तुमचे जे कोर मसलचे जे मसल आहेत अप्पर लोअर ऑब्लिक हा सर्व मसलला एक चांगला 3D आकार येईल आणि तुमचे कोर मसल आहे हा एकदम स्ट्रॉंग होईल. तर आपण बघूया कसं असणार आहे. ठीक आहे, राम काय आपण करणार आहे, आपण पहिल्या सेटला आपण वेट साधारण ड्रॉप सेट असल्यामुळे वेट पहिला आपण 10 kg घेऊया. नंतर आपण वेट ड्रॉप करत करत बॉडी वेट घ्यायचा. असं आपण 3 राऊंड घेणार आहे. बॅकअप ठेव, कोर टाईट ठेव, ब्रीथ आउट कर 1, आपल्या मसल कॉन्ट्रॅक्ट करायला 2, come on, 3 4 5, come on, 6 7 8 9, one more, come on, 10. Weight drop करून लगेच तू थोडं वेट अजून एक कमी करायचं. स्टार्ट, कोर टाईट कर, श्वास सोड, 1, breathe in breathe out. आणि कोर पूर्णपणे आपला कोर होता कॉन्ट्रॅक्ट कर चांगला. 4, डाऊन खाली, डाऊन डाऊन, 5, 6, contract, 7, 8, 9 and 10. Lying leg raise. साधारण आपण बेंच पूर्णपणे फ्लॅट घेणार आहे आणि आपले कंबर ह्या बेंचच्या एंडला ठेवायचे, बेंचच्या एंडला ठेवायचे अंग साधारण आपल्या. आणि जर जास्त तुमच्या लोअर बॅकला ताण आला तर तुम्ही दोन्ही आपले हात आपले शीटच्या खाली ठेवले तर चालतील किंवा असं पकडले तर चालतील. राम घे फर्स्ट सेट 1, पाय स्ट्रेट ठेव, 2, 3, श्वास सोड, 4, असं नाही, असं राम ठेवायचे आत, एक मिनिट, असं ठेव, पाय स्ट्रेट ठेव, 1, 2, 3, 4, 5, come on Ram, 6, 7, 8, 9, one more, 10. Relax. Weight थोडं ड्रॉप करायचं आपण, लगेच सेट दुसरा स्टार्ट. 1, पाय straight, 2, 3, 4, 5, come on, 6, 7, 8, power, 9, one more, 10. Relax. Start. एक एक एक, last last last, come on come on, पाठी पकड, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, one more, 10. Relax. Next उठ. नेक्स्ट घेणार आपण इन्क्लाइन साइड क्रंचेस. आपण त्यासाठी आपण हायपर एक्सटेन्शन मशीनचा आपण यूज करतोय. साधारण आराम वेट घे पहिल्यांदा. वेट तुम्ही क्षमतेनुसार जास्त घ्यायचा प्रयत्न करा किंवा तुम्ही वेट स्टार्टिंगला तुम्ही मोकळे सेट मारले तर देखील चालतील. साधारण थोडं तुमच्या क्षमतेनुसार वेट इन्क्रीज करायचा प्रयत्न करा. राम स्टार्ट कर फॉर्म, हात स्ट्रेट ठेवायचा, फक्त साईड ऑब्लिक, चेस्ट अप कर, 1, कॉन्ट्रॅक्ट कर मसल, 2, थोडा खाली जा, 3, कॉन्ट्रॅक्ट कर, 4, 5, 6, oblique straight, 7, 8, 9, one more, 10. Weight drop कर, come on, back up, 1, 3, फक्त कॉन्ट्रॅक्ट कर, वर आला एक सेकंद होल्ड करायचा राम, 2, 3, रेप, 4, 5, 6, come on, 7, 8, 9, one more, 10. Turn, empty. Hurry up, hurry up, come on, come on, come on. Back up. 1, 2, contract, 3, 4, 5, hurry up, 6, 7, 8, 9, one more, and 10. Side change. या सेटला तुमची मुवमेंट महत्वाची आहे. 1, 2, slowly, 3, contract कर, 3, 4, 5, 6, come on, 7, contract कर, 8, ताण द्यायचा, वरती आकसायचं आहे, 5, 6, come on, 7, contract, 8, 9 and 10. Weight drop. Chest up, chest up, come on. 1, 2, 3, contract muscle, 4, 5, 6, 7, 8, 9, one more, and 10. Next set, come on, come on, empty. 1, 2, 3, 4 and 5. Last 5. 1, come on. Support घेऊ नको Ram. 2, 3, 4, one more, 5. Relax. अशा पद्धतीने आपले बॅक टू बॅक आपले असणार आहे 4 सेट. याच्यानंतर आपण लगेच प्लँक होल्ड करणार आहोत. कोर टाईट पूर्ण कर. आता हे करता वेळेस तुमचं मुवमेंट कोर पूर्ण टाईट पाहिजे आहे. कंबर थोडी वर ठेवायची आणि श्वास आपला आत धरून ठेवतोय. हा आपण ब्रीथ इन ब्रीथ आउट करत राहायचं. फक्त आपला जो कोर आहे हा आपण आकाशाला सोडायचा नाही, कोर एकदम टाईट करून ठेवायचा. राम होल्ड कर. साधारण आपण हा 60 सेकंड ते 120 सेकंड पर्यंत होल्ड करायचा आहे. या साईडला आपल्या कोर पूर्ण मजबूत चांगला बनतो. राम अशी ग्रीप पकड उभी, अशी अशी ग्रीप ठेवायची. ओके, कोर टाईट कर, hold it, face up, face up. या सेटमध्ये संपूर्ण तुमचा कोर ऍक्टिव्ह होतो, स्पायनल स्टेबिलिटी वाढते, तुमचा पोश्चर सुधारतो.
राम, तुझं वेट किती होतं पहिला आधी स्टार्टिंगला?
स्टार्टिंगला माझा आता 80 kg होता, 80, 80 85 kg.
आता बॉडी तुझं फॅट लेवल कमी आले पहिल्यापेक्षा?
हो, आता लय कमी आलं.
फॅटमध्ये ना?
फॅट कमी.
मित्रांनो, अजून तुम्हाला सांगतो एक इंटरेस्टिंग गोष्ट की राम एक प्रकारे हॉटेलमध्ये तो एक शेफ आहे कुक म्हणण्यापेक्षा. आणि एक आपले इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपला जो युवा बीस्ट मोड आहे, त्या युवा बीस्ट मोडमध्ये जो आपला डाएटचा प्लॅन आहे हा खास आपला राम करून दाखवणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याच्या पद्धतीनं. त्यातले एक घटक माझे असतील, पण कसा बनवतोय किंवा कसा करतोय हे आपण राम करून शिकून घेणार आहे. आणि ती जर गोष्ट मी खूप हे आहे, उत्सुकता आहे की तू कसा करतोयस. आपण या सेटचे आपण घेणार आहे एक किंवा दोन सेट आणि त्यानंतर आपला एक अजून सेट एक असणार आहे, त्याचे आपण घेणार आहोत तीन सेट. साधारण आपला या सेटचे आपण दोन सेट तर कमीत कमी घ्या तुम्ही. स्टार्टअप इंक्लाईनचे आपले क्रंचेस किती रिपिटेशन आपले?
5.
Come on, 6, 7, 8, 9 and 10. Weight change. पकड. आपल्या या सेटचे साधारण फायदे कसे राहतील मला सांगतो. त्यातला आपला फर्स्ट सेट आहे आपला incline crunches plus drop set. आपल्या साधारण अप्पर पोटावर जास्त ताण पडतो. प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडमुळे कोरवर चांगला ताण पडतो. ड्रॉप सेटच्या टेक्निकमुळे हाय मेटाबॉलिक स्ट्रेस निर्माण होतो. त्यामुळे आपल्या जो कोरला आहे हा एक 3D आकार येतो चांगला. तुमच्या मसलला ग्रोथ, मसल डेव्हलपमेंट हे चांगले होते. शक्यतो राम हात लावू नको, हात वरती ठेव. Come on. Okay, next first lying raise मारता वेळेस प्रत्येकाचे आपण 10 रेपिटेशन घेणार आहोत. आणि याचे साधारण फायदे कसे राहतील तर आपला एक लोअर ॲबडॉमिनल आहे, लोअर त्याला आपण ॲप्स म्हणतोय, टार्गेट जास्त होतात. हिप फ्लेक्शन आणि स्टेबलाइज मसल्स एकदम चांगले स्टेबलाइज साठी चांगलं आपल्या असतात ते. पण दुसरी गोष्ट कोर स्ट्रेंथ चांगली वाढते. वेट ड्रॉप करत करत जायचं जेणेकरून मसल चांगले थकतील आणि मसलवरती कॉन्ट्रॅक्ट चांगलं करा. स्लो रे राम, हिसका देऊ नकोस, झटका देऊ नको. Face rotation, face face face.
Come on, start. 1 2, 5 straight, 3 4 and 5 6 7 8 9, one more, 10. आपला जो इन्क्लाइन साईड क्रंचेस आहेत याचे आपण 10 रिपीटेशन घेणार आहे. प्रत्येक आपण वेट ड्रॉप करणार आहोत. आणि आपले जे साईडचे ऑब्लिक आहेत यावर चांगला ताण पडतो. दुसरी गोष्ट, आपल्या बॉडीला व्ही शेप चांगला येतो आणि वेस्ट शेप फिट आणि घट्ट होतो. स्लो आणि कंट्रोलमध्ये बॉडी जर सरळ ठेव, कॉन्ट्रॅक्ट करू. Good. Side change, start. 1, हात स्ट्रेट ठेव. 2, कर कॉन्ट्रॅक्ट. 3, स्लो रे अजून. 4, वरती एक सेकंड होल्ड कर. 5 6 7 8 9 and 10. Drop कर, घे. बॉडी एकदम स्ट्रेट ठेवायची. ओके, स्टार्ट कर, होल्ड. 1 2 3 4 5, chest up, 6 7 8 9 and 10. Movement घेता वेळेस कोर एकदम टाईट, कोर एकदम टाईट कर. Breathe hold in, breathe out करत राहायचं, पण आपला कोर टाईट केलेला सोडू नकोस. Time start now. ह्यात तुमचा फोकस चांगला राहून द्या. दुसरी गोष्ट, आपला जे संपूर्ण कोर आहे हा ऍक्टिव्ह होतो याच्यामुळं. परत आपला स्पायनल स्टेबिलिटी चांगली वाढते. आपल्या बॉडीचा पूर्णपणे एक लुक आणि तुमच्या बॉडीचा जे आकार आहे हा सुधारतो. थोडासा अजून शीट खाली कर राम, शीट थोडं खाली जास्त, हा, आणि कोर एकदम टाईट कर, होल्ड कर. Okay, stop.
आता 2 सेट मारलाय, त्याच्यात ताण जबरदस्त लागलाय, जबरदस्त. तुम्ही पण ॲप्स पाहिजे असाल तर वर्कआउट बघून तुम्ही पण मारायला ट्राय करा. पण कसं वाटतं तुम्हाला कमेंटपणे सांगा.
आता आपला नेक्स्ट सेट आपला एकदम कॉमन सेट आहे. साधारण आपण याचे घेणार आहोत 10 ते 12 रिपिटेशन. याचे आपण घेणार आहोत 3 राऊंड. हा आपल्या एकदम कॉमन आहे. आपला घेणार आपण क्रंचेस. क्रंचेस, पाय लॉक कर आणि इथं पकड. हे मारतो काय करायचं आपला एक प्रकारे स्टमक आत आपला आकसून धरायचा. स्टमक आत आकसून धर, कोर टाईट कर, वर त्याला ब्रीथ आउट करायचा. मग ब्रीथ आउट कर, 1 कर, ब्रीथ आउट 2, गुड, 3, हाताला मारतो घेऊन दे, 4, वर, 5, 6, 7, 8, कर 10, 9, 10, 11, 12, लास्ट अँड 15, स्टॉप. आपण या सेटचे देखील आपण 3 सेट घेणार आहोत. साधारण 12 ते 15 रिपिटेशन ठेवायचे. राम स्टार्ट. सेकंड सेट आपला आहे लेग रेंजेसचे. 1, 2, 3. या सेटला पूर्ण आपलं लोअर ॲबडोमिनल लक्ष ठेवायचं. Back straight. 4, 5, come on, 6, 7. ज्यावेळेस आपला पाय वर येतील त्यावेळेस ब्रीथ आउट कर राम. ज्यावेळेस खाली येतील त्यावेळेस ब्रीथ इन कर. Come on, okay, stop. साईडचे toe touch. Okay, start. 1, 2, 3, 4. याचे आपण एक साईडला घेणार आहोत 12 रिपिटेशन. अशा आपण एक घेणार आहोत 3 राऊंड. साधारण आपण एक 30 सेकंदामध्ये रेस्ट घ्या आणि जे फॉर्म पूर्ण चेक करून हा सेट पूर्ण करा. चेस्ट अप ठेवा, चेस्ट अप ठेवा. स्टॉप. आपला झाला आपला ॲप्सचा वर्कआउट पूर्ण झाला आहे. आता आपण कार्डिओ घेतोय. कार्डिओ साधारण तुम्ही एक 10 ते 15 मिनिटं करा. त्यात तुमचा इन्क्लाइन मोड हा ऍक्टिव्ह पाहिजे आहे. साधारण आपण इन्क्लाइन मोड ऍक्टिव्ह असून इन्क्लाइनच्या वेळेस रनिंग केल्यावर तुमच्या अजून फॅट बर्न करायला मदत करेल किंवा तुमच्या जास्त बॉडी अजून कॅलरीज बर्न करेल. त्या पद्धतीने तुम्ही हा हे करत राहा. आता पुलअप्स हा सेटेड सुपर सेट. तुझा.
मित्रांनो, Yuva Fitness Official बघत राहते ना, बघत राहा, अजून वर्कआउट पण करत राहा. तुम्हाला कसं वाटतं माझं वर्कआउट? अच्छा, ॲप्स वर्कआउट संपला आहे आपला वर्कआउटचा प्लॅन संपला आहे. आता तुम्हाला दाखवणार आहे डाएटमध्ये काय काय खाणार, कसं खायचं, कसं टायमिंग, कुठल्या टायमिंगमध्ये खायचं ते सगळे सांगणार. Yuva Fitness Official चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक पण करा. माझ्या पद्धतीचं डाएट करायचं आणि खायचं. अजून शिकायचं असेल तर पुढचा व्हिडिओ अजून एक येणार, बघत राहा. जय महाराष्ट्र मित्रांनो.